ओके, तर माईक पडला, काय माहिती कसं काय. तर आम्ही आता रूममध्ये आहे आणि आता आम्ही जाणार आहे जेवायला. आम्ही रूममध्ये आलो, सगळे तयार पण झालो. बघा, सगळे तयार झालेलो आहे. आणि काय झालं ना की आमची म्हणजे बस आहे ना खूप लवकर आली, 6:30लाच आली. आणि चेक इन करायला टायमिंग आहे 10:30 ते 11 वाजेपर्यंतचा. मग तोपर्यंत आम्हाला असंच थांबावं लागलं माहिती आहे. एवढ्या वेळ आम्ही वेटिंग एरियामध्ये थांबलो होतो हॉटेलमध्ये, एवढं बोर झालं ना आम्हाला. आता आम्ही रूममध्ये आलो, फ्रेश झालो. तुम्हाला रूम आम्ही नंतर दाखवतो आमचे. आणि मग आता आम्ही जेवायला चाललो आणि जेवायच्या नंतर आम्ही जाणार आहे साईट सीइंगला. हो, मी बोलते जरा 2 मिनिट. मम्मीची तर हमेशा घाईच असते. मी इन्फॉर्मेशन देत होती ना तुम्हाला काय काय झालं आमच्यासोबत. हे बघा, मेन हिला बघा, फॅशन डिवाला आमच्या आज. दीदी पण छान दिसते, मी पण एकदम मस्त दिसते, सगळेच छान दिसते. Kinju बघा किती सुंदर फ्रॉक घातलंय. हे घे माईक घे आणि बोल जे काय बोलायचं ते.
नाही.
Kinju एकदम प्रिन्सेस झाली Kinju ना.
हाँ,
हे चला जेवायला जाऊया आता.
कैसे दिख रही हो? अच्छे दिख रहे हो?
मराठी ब्लॉग आहे, मराठी.
<laughs> थोडंफार चालतं.
चल.
कशी दिसते मी? बोला, कशी दिसते?
छान बोल.
छान दिसते.
आणि मी छान.
आणि आमची Kinju. हा, मोबाईल घ्या अंशू.
आणि मी पण, मला माहिती मी छान दिसते. चला लवकर जाऊया, कारण की मला लय भूक लागलेली आहे.
हाय, कशी दिसते मी आज?
Let's go.
चला, आता जेवायला चाललोय आम्ही. कंगवा.
हा, एवढी भूक लागली आहे ना. आउटफिट ऑफ the day एकदम प्रिटी. अंशूचा OTD, या दोघींचा OTD.
हे दोन्हीच घालणार आहे आज.
Mummy तर एक नंबर दिसते.
सुकवायचं.
आणि हे बघा, इथे हॉटेलचं एरिया आहे. Isn't it so pretty? I know that it's too pretty. तर आम्ही आत्ताच जेवून आलो आणि आम्हाला एवढी भूक लागली सगळ्यांना, कोणी शूटच नाही केलं जेवणाचं. सगळे तूट पडले होते जेवणावरती बस.
भूक लागलेली ना, कारण की सकाळी आम्हाला नाश्ता इन्क्लूड नव्हता त्याच्यामध्ये, म्हणून सगळ्यांना भूक लागलेली, म्हणून आम्ही आत्ता शूट केलं नाही, संध्याकाळी शूट करणार आहे.
हा, मग काय सुचणारच नाही तसं. हां, पण मी सांगते जेवणामध्ये काय काय होतं. एक मटकीची भाजी होती, एक फ्लावरची भाजी होती, एक दम आलू होता, एक गट्ट्याची भाजी होती, भरपूर काय काय होतं, डाळ भात वगैरे.
माहिती तुम्हाला होते अहो, इथं फोनचं बटन आहे.
मस्त पोट भरून जेवलो.
हे सगळं घेऊन यावं का?
आता आमचे कार आलेले आहेत, आता आम्ही जाणार साईट सीइंगसाठी. चला मग लवकर जाऊया. ॲक्च्युली कार आलेल्या आहेत, पण आमची ह्या लोकांची तयारी झालेली नाही अजून.
पाण्याची बाटली.
Let's go. तर सगळ्यात पहिले आम्ही जाणार आहे महाबळेश्वर मंदिरमध्ये. तर चला मग लवकर.
आता गाड्या आल्यात, आता आम्ही निघालोय फिरायला. हा इथे होतं बघा, हे दोन रूम होते ना का आपले? हा हा एक आणि हा एक मस्त होते पण इथं पण. आता Kinju फिरायला चाललो आम्ही आता.
पकड ग मम्मी हिला.
पकड
तर आता आम्ही चाललोय व्ह्यू बघायला. व्ह्यू म्हणजे फिरायला दुसरीकडे.
Kinju. ए कानाचं घर औषध घ्यायला पाहिजे होतं आपण. तिथं बी कान दुखायला लागले हवेनं. गाडीच्या माझं पण कान सुंद झालं तसं सकाळी, आता थोडं बरं वाटायला लागलंय. Kinju बाहेर आली ना लय लाडात येते, कोणाकडे जातच नाही, मम्मीच पाहिजे फक्त. हॅलो होय, तुझ्याशी बोलते ना मी, तोंड बघ तोंड बघ, तुझ्याशी बोलते ना पिल्लू.
तोंड बघ कशी बघते
आता आपण तिकडे चाललोय ना, कोणत्या पॉइंटला चाललोय आता आपण सोनू? लेक बोटिंग करायला. तर भेटू आपण नंतर. तर आता आम्ही लेकच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आता बघू, विचार करतोय बोटिंग करायची की नाही. तर बघूया आता सगळ्यांना विचारून बघते, कारण की सगळे आमच्या घरात घाबरतातच, तरी पण आम्ही बोटिंग करणार आहे. आले आले आले, काय घ्यायचं आहे? चल चल चल, हा चल, काय घ्यायचं आहे
हा मम्मी,
कोणाला
किंजूला?
घालेल का तरी?
कितीला आहे? काय ही नाही घाबरणारी, घालणार पण नाही. बघ ना कसं आहे. सर भाऊ साईडला घालेल का नाही काय
कानाचं आहे हे.
कानाच आहे. Kinju नाही घालणार असं मला वाटतंय बहुतेक. चल ए तिकीट काढायला लागती पहिली. हा चला चल चल, चालत चालायचं, चालत सारखं उचलून नाही घ्यायला. चल हा मी नाही घेणार उचलून, चल
आता आम्ही जाणार आहे बोटिंग करायला. सगळ्यांनी घातलंय. कुठे गेली मम्मी?
बस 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 झालं दोन, बस चला.
मम्मी इकडे बघ,
हा चला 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 चला, बोटिंग करायची आपल्याला.
चला. ए कुठे जायचं होतं? चला पटकन.
बोटिंग करायला आलेलो आहे आम्ही आता. मम्मी तर एन्जॉय करते फुल.
नाही नाही, भीती नाही. ए मावशी म्हणते टाकरी.
उडांगे फक्त एक सेल्फ सोडाई. हे काय समोर आलाय शेट. हा नाही ना, फॅमिली आहे, लागलं तर ड्रायव्हर जावा.
<laughs> मम्मी उतरली. मम्मी साईड होता.
ते त्याच्याकडे तिकडे द्या.
हॅलो बाबा.
<laughs>
ओ सर, हे बघा बोट आहे समोर रेड वाली, लवकर बसून घ्या.
मावशीला हात दे ग.
माणूस लागला की धक्का दे मावशीला.
आता तुम्ही या, तुम्ही बाहेर या आता. ओ तुम्हाला येते ना? चलो let's go.
खाली आमची बोटिंग करून आता घोड्यावर फोटो.
दीदी कुठे दिसत नाहीये.
घोड्या सांडतय सांडतय किलो. खा खा, सांडू नको,
तुला खायला नाही, तुला नाश करायला पाहिजे.
तुला नाश करायला पाहिजे सगळं. नाही नाही खायचं.
दे मग अंशूला खायला.
मम्मी खाते ना ग.
थोडस दे मला, अंशुला दे.
अंशू खाणार आहेस तू?
अंशू मला थोडस
अंशुधर
एकच घास दे मला, फक्त एकच घास. लय नको लय नको, बस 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 बस. त्याच्यात किती पाणी आहे.
मसाला काय टाकलाय?
मसाला लिंबू शिवाय मजा नाही.
आणि तिकडे जे दिसतंय ना ते पाचगणी आहे ना, पाचगणी.
असं बोलले का ते?
हो हो, झूम करून तुम्हाला मी दाखवते पाचगणी. आणि काय मस्त झाडं दिसतात बघा, ते एकसारखी सगळी झाडं आहेत ना ग, मस्त एकसारखी सगळी झाडं. आणि गुड्डीनं राईड पण केलेली आहे.
इकडे ते नजारा आला पाहिजे.
आणि किंजूचं काय चाललेलं आहे? Kinju काय करते?
ए साईडला हो, माझा व्ह्यू खराब करते.
थांब ग. मस्त. हा, आता आम्ही निघालोय गणेश मंदिरला दर्शन करण्यासाठी. आणि किंजूला आली झोप, है ना Kinju? तुला झोप आली? हा हो. तिकडे तोच व्ह्यू परत बघायचा, 1 किलोमीटर जायचं चालत आणि तोच व्ह्यू परत बघायचा. मग कशाला 1 किलोमीटर चालायचं आहे. आणि हे आहे गणेश मंदिर महाबळेश्वर. अरे घाबरली कसली मी. आम्ही पहिल्यांदाच इकडे आलोय. गणेश मंदिर 5 वाजले.
बाई पिल्लू किती हुशार आहे.
कशी पाया पडते बघितलं? लई हुशार आहे ते.
देव बाप्पा करते.
देव बाप्पा, हा देव बाप्पा करा, देव बाप्पा करा तिकडे, देव बाप्पा करा, देव बाप्पा. असं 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 कसं.
व्हिडिओ.
आता आम्ही आलोय मार्केटमध्ये, बघू काही पसंत पडलं तर आम्ही घेणार आहे. आणि किंजूची मेन इम्पॉर्टंट गोष्ट आम्ही तिकडेच विसरून आलो. तर आता मेडिकलमध्ये बघायचं आहे तिचं पेसिफायर भेटतंय की नाही, घेतलंच पाहिजे. आणि चला तुम्हाला मार्केट पण दाखवते. मार्केट या माकडं माकडं. आणि इथे मंदिर आहे. भरपूर मोठं मार्केट आहे. काही पण घ्या, थोडंसं महाग भेटतं पण भरपूर मस्त. हे मेडिकल इथं हाय बोलत होते ना ग गुड्डू सोनू, हे पण मेडिकल इथंच आहे बोलत होते ना ते. हा इथेच कुठं तरी हाय बोलत होते ना.
हो मामी.
हा पर्स बघा ना किती छान आहे पर्स. घ्यायची आहे का? नाही हे त्याच्यावरून चालू नको भैया, तिकडून चाल, नाहीतर जाशीला. हा इकडे काम पण चाललेलं आहे कुठलं तरी. हा घेऊ काय का सोनू? घेते. हा चालू आहे नुसतं, नाही अंदर सोडत पण नाही. आणि इकडे भाजी मार्केट आहे वाटतं आहे ना ग? इकडे भाजी मार्केट आहे.
खूप छान भाजी मार्केट आहे, मला दाखव तुला.
खूप छान खूप छान भाजी मार्केट आहे ना Kinju? भैया पुढे आता बघून चाल. ये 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 लवकर ये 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 ये. हा तसं चालायचं, नाही सारखं उचलून उचलून माणसं दुसरी हात जातो ग कामात.
पकड लवकर किलो आईस्क्रीम घेणार.
आईस्क्रीम आईस्क्रीम खायचं, आईस्क्रीम आईस्क्रीम घ्यायचं. चला. आणि आता आम्ही होतोय. आणि <laughs> चला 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 चला. बघा Kinju चालते कशी. हा एका साईडनी चाल, चल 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 चल. हा
Boat got shifted.
आणि इथे बघा किती मस्त पर्स आहेत. असं वाटतंय घ्यावं, पण आहे माझ्याकडे पर्स. घ्यायचे आहेत का? एवढं मोठं हेच आहे बाबा, शोरूमच दिसतंय मला तरी. कपड्याचं सर्वच आहे इथे, कपडे पण आहेत, ब्लँकेट वगैरे सगळंच आहे. बापरे, Kinjuला आमच्या ड्रेस घ्यायचा आहे बघा, घ्यायचा आहे ड्रेस. तुला नाही येणार, चल लय मोठा या. आणि ह्या बसल्यात बघा तिकडे आईस्क्रीम खायला. चला आता आईस्क्रीम खाऊया, स्ट्रॉबेरी विथ क्रीम. चला ए चल Kinju, खायचं आपण. तू खाणार आईस्क्रीम?
आईस्क्रीम खायचं आहे? हो, स्ट्रॉबेरी विथ क्रीम.
आणि एक रासबेरी विथ क्रीम.
आणि आज जेवणामध्ये काय काय आहे बघा. मंचुरियन आहे आणि हे सगळं चायनीज आयटम आहे. फ्राईड राईस आहे आणि पनीरची एक भाजी आहे आणि रोटी आहे आणि भेळ पण आहे.
आईस्क्रीम आता संपलं तर सूप सोबत खाल्ला.
आणि आजचा मेनू मस्त आहे.
ब्रेडस्टिक असते.
आम्ही आत्ताच रात्रीचं जेवण करून आलो आणि आता वाजले रात्रीचे 11 आणि सगळे आता खेळत बसलेत.
काय बरं
काय खेळताय? लुडो खेळत बसले सगळेजण.
अरे इथं पाच आहे ना.
आणि किंजूचं काय चाललंय बघा. किंजूला तर आमच्या रात्रीच्या 2-3 वाजल्याशिवाय झोप येत नाही.
असं का बोलतोय? नाही नाही
काय काय खेळताय का काय करताय?
मजाक.
मग फोनमध्ये
ती हट.
लुडो खेळताय आणि ते आणलेलं तुम्ही काय काय खेळण्यासाठी?
ह्याच्यातच अर्धा तास जाईल आता.
ते नाही खेळत. तू दाखव, दाखव कशी खेळते जरा.
जो पहले जीता वो सिकंदर.
गुडू काय खेळते हो? अच्छा असं हा लुडो फोनमध्ये. काय
एकच लुडो असतो.
सगळे थकले पण आमची Kinju थकली नाही बघा जरा पण.
सहा तरी पडू ना तर एक तरी पडू, गरज नाही पडू.
दिवसभर फिरली पण थकली नाही.
हे दोन चालल्यात आत. आमचे एक नाही गेले.
हळू खेळ.
Kinju झोप की का पिल्लू? नाही, झोप नाही आली तुला?